श्रीगोंदा तालुक्यात वाळू माफियांनी प्रांताधिकारी गोविंद दानेज यांच्यावर कुऱ्हाडीने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या वाहनावर कारवाई करण्यासाठी बनपिंपरी येथे गेलेले प्रांताधिकारी गोविंद दानेज आणि त्यांच्या टीमवर वाळू माफियांनी प्राणघातक हल्ला केला. यामध्ये ते बालंबाल बचावले, परंतु कर्मचारी आणि शासकीय वाहनास नुकसान झालंय. या हल्ल्याची तक्रार श्रीगोंदा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या संदर्भात अधिक माहितीसाठी श्रीगोंदा तहसीलदार माळी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या घटनेचा निषेध करत यापुढे शस्त्रधारक पोलीस मिळत नाहीत तोपर्यंत अवैध वाळू उपशासंदर्भात कोणतीही कारवाई आम्ही करणार नसल्याचं सांगितलंय.
त्या हल्ला झाला म्हणजे त्याचा आपण निषेधच करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कायमस्वरूपी तहसील ऑफिसचे जे कर्मचारी असतात, ज्यावेळेस वाळूची कारवाई करायची असते त्यावेळेस कायमस्वरूपी 2 शस्त्रधारी पोलीस हे तहसील कार्यालयामध्ये पाहिजे आपल्याला. आणि त्या संदर्भात पोलीस निरीक्षक यांना आपण वारंवार पत्र पण दिलेलं आहे आणि त्यानुसार त्यांना आपण कळवलेलं आहे की कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त हा तहसील कार्यालयात पाहिजे. कारण की हे वाळू तस्करांचे फोन जे असतात, इथं वाळू चालू आहे, त्या ठिकाणी वाळू चालू आहे, हे अचानकपणे केव्हा पण येत असतात आणि त्यावेळेस कारवाई करताना आपल्या सोबत जर पोलीस असले, कायमस्वरूपी पोलीस राहिले तर म्हणजे आपलं पथक आणि पोलीस असं जाऊन तात्काळ कारवाई होऊ शकते. परंतु असं नको पाहिजे ना की पोलीस नंतर आले, म्हणजे आपण त्या ठिकाणी फोन आला आणि नंतर आपण पोलिसांना कळवतोय. आता पोलिसांना पण भरपूर कामं आहेत ना, पोलिसांना पण भरपूर कामं आहेत. मग पोलिसांनाही मग ते कर्मचाऱ्यांना फोन करणार आणि मग ते पोलीस येणार, मग तेवढा तो जो वेळ असतो 1 तासाचा वेळ, तेवढा वेळ जातो ना, तेवढ्या वेळात मग पोलीस आपली कारवाई होत नाही मग ती सक्षमपणे. त्यासाठी आमची अशी मागणी आहे की कायमस्वरूपी शस्त्रधारी पोलीस हे तहसील कार्यालयामध्ये पाहिजे, तरच आम्ही वाळूच्या गाड्या पकडणार, अन्यथा असे गंभीर प्रकार आज गोष्ट जी झालेली ती प्रांताधिकाऱ्यांसोबत झालेली आहे, उद्या उठून प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत होईल, आज कोणाला पण टार्गेट करू शकतात ते. म्हणून कायमस्वरूपी पोलीस पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं, अजून तहसील कार्यालय श्रीगोंदा येथे कुठलंही शासकीय वाहन नाही, ड्रायव्हर नाही, आता मग कशावर कारवाई करायची हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही काल जे निवेदन दिलं, सर्व तहसीलदार जे होते त्यांनी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिलेलं आहे की आम्हाला कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त आणि आम्हाला शासकीय वाहन उपलब्ध करून द्यावं, असं त्या आम्ही ते निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, Shrigonda.